नमस्कार मित्रांनो, आपण पंढरपूर तालुक्यातील असणाऱ्या पुळूज या गावामध्ये, इथं पुळूज गावामध्ये अण्णांचा वडा म्हणून एक प्रसिद्ध वडा आहे आणि त्याच्यासोबत असणारी भाजी आहे. तर साक्षात आपल्या त्या हॉटेलचे मालक असणारे अण्णाबरोबर आपण आता सध्या वड्याबद्दल काय सांगतात आणि किती वर्षापासून वडा बनवताय? अण्णा, वडा किती वर्षापासून बनवताय तुम्ही?
एकतीस वर्षापासून बनवतो.
बर बर बर.
हां.
आणि तीस वर्षापासून वडक म्हणजे आठवड्यातनं कधी असतो तुमचा वडा खायला?
आठवड्यातनं शनिवारीच फक्त असतो, एकच दिवस.
फक्त शनिवारीच असतो. हां, बरं बरं.
हां.
आपण ह्या भाजी जी वापरताय वडा भाजीची, याची खूप चर्चा आहे. ती काय म्हणजे भाजी म्हणजे नेमकी तुमची भाजी आणि इतर भाज्यामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला? म्हणजे तुमची भाजीची काय क्वालिटी आहे?
क्वालिटी काय, आपण स मटेरियल सगळं वापरतो ना, मसाला दहा पंधरा प्रकारचे त्यात मटेरियल घालतो आपण.
बरं बरं हां. बरं बरं बरं.
हो.
तेल कुठलं वापरताय तुम्ही?
तेल आपण सुप्रीमशिवाय वापरतच नाही.
वापरतच नाही. बरं बरं. आता वडं किती जर शनिवारी जाते तुमचं?
आपलं अडीचशे वडं उडतं.
जर शनिवारी ठराविक गिराईक म्हणजे परत जर शनिवारी फिक्सच गिराईक आहे.
हो. फिक्सच गिऱ्हाईक आपल्या इथं.
ठीक आहे, धन्यवाद.